पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते पेण बस स्थानकात पोलीस चौकीचे उद्घाटन.
पेण पोलीस ठाणे अंतर्गत ST स्थानकात बस स्थानक पोलीस चौकीचे पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. रामेश्वर कंस्ट्रक्शनचे मालक राजू पिचिका यांच्या सौजन्याने पोलीस चौकी उभारण्यासाठी सहकार्य लाभल्याने पिचिका यांचा पोलीस अधीक्षक आंचल दलाल यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन विशेष सत्कार करण्यात आला.
पोलीस उपविभागीय अधिकारी जालिंदर नालकुल, पेण पोलीस निरीक्षक संदीप बागुल, दादर पोलीस निरीक्षक संजय ब्राह्मणे, पोलीस उपनिरीक्षक निलेश राजपूत, रायगड ST विभागीय नियंत्रक दीपक घोडे, आगार नियंत्रक अनघा बारटक्के, मुख्याधिकारी जीवन पाटील, उद्योजक राजू पिचिका, प्रकाश झावरे, शांतता कमिटी सदस्य, पोलीस पाटील आदी मान्यवर आणि नागरिक यावेळी उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.